आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव Berger paints, Shrigonda.
Berger company anti dust हा एक नंबर क्वालिटी कलर. सगळ्यात महत्वाचं म्हणजे डस्ट पासून संरक्षण आणि एकदम चमकदार अशा प्रकारचा हा कलर आहे आणि टेम्परेचर जवळपास पंधरा टक्के टेम्परेचर यातून अं, कमी होतं. बेस्ट.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, श्रीगोंदा तालुक्यातील गोविंदबनमध्ये वॉटर पार्कचे दिमाखात उद्घाटन संपन्न. बाळासाहेब मोहारे व दादासाहेब साबळे तरुणांसाठी आदर्श, डॉक्टर सुजय विखे यांचं सुतोवाच. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यातील खडकाळ भागातील चिखली कोरेगावमध्ये व्यवसायाची नवी वाट निर्माण करण्याचं धाडस बाळासाहेब मोहारे व दादासाहेब साबळे यांनी एकत्रित दाखविले. गेली चार ते पाच वर्षांपासून हुरडा पार्टीपासून सुरू झालेली त्यांची घोडदौड अद्ययावत वॉटर वॉटर पार्क निर्माण करून सर्वसामान्य परिवारास व्यासपीठ दिले असल्याची भावना यावेळेस मोहारे सांगतात. लोकसभेच्या निकालानंतर प्रथमच माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील श्रीगोंदा मतदारसंघातील कोरेगाव येथे हेलिकॉप्टरनं आले होते. डॉक्टर सुजय विखे यांच्या हस्ते गोविंदवनमधील वॉटर पार्कचे उद्घाटन दिमाखात संपन्न झाले. या प्रसंगी व्यवस्थापक बाळासाहेब मोहारे यांच्याबरोबर दक्ष टाइम्स ट्वेंटी फोर लाईव्हने संवाद साधला असता त्यांनी याबाबत सविस्तर माहिती दिली.
नमस्कार, मी बाळासाहेब मोहारे, माझे मित्र दादासाहेब साबळे. आम्ही एक तीन चार पा वर्षापासून गोविंदबन ग्रामीण कृषी पर्यटन केंद्र चालू केलं. त्याच्यामध्ये आम्ही एक चार पाच वर्षे हुरडा देत होतो. हुरड्याचा रिस्पॉन्स पाहून आम्ही यावर्षी गोविंदबन वॉटर पार्क सुरू केलं. या वॉटर पार्कला आज आपल्या जिल्ह्याचे युवक नेते डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या शुभ हस्ते या वॉटर पार्कचं उद्घाटन आज संपन्न झालेलं आहे. या वॉटर पार्कमुळं आमच्या पर्यटन केंद्राला मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचं प्रतिसाद मिळत आहे. तरी मी आपल्या मार्फत सर्वांना विनंती करतो की आपणही आपल्या लहान मुलांना घेऊन या ग्रामीण भागामध्ये हे आम्ही फुलवलेलं आहे. आपल्या मुलांना आपण सर्वांनी या आमच्या वॉटर पार्कचा लाभ घ्यावा. आम्ही सकाळी आल्यानंतर नाश्त्यामध्ये पालक भजे, भेळ, कलिंगड, खरबूज, ताकाचा एक ग्लास. त्याच्यानंतर स्विमिंग करायला सोडतो. स्विमिंगला गेल्यानंतर त्याच्यामध्ये स्विमिंगमध्ये काय अडीच तीन तास स्विमिंग करतात. रेन डान्स आहे आमच्याकडं, लहान मुलांसाठी राईड आहेत, मोठ्यांसाठी राईड आहेत. ते झाल्यानंतर मग जेवण देतो. जेवणामध्ये शिपी आमटी, बाजरीची भाकर, भात, कांदा, लिंबू. समजा पर पर्सन आम्ही तीनशे ऐंशी रुपये घेतो. त्याच्यामध्ये नाश्ता, जेवण आणि स्विमिंगही करतो. लहान मुलांसाठी पन्नास टक्के रक्कम घेतो. याच्या व्यतिरिक्त जर काही याच्यामध्ये बदल करू बी आम्ही शकतो, म्हणजे समोरच्या मागणीनुसार आपण बदल करू शकतो.
यावेळी माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दक्ष टाइम्स ट्वेंटी फोरला बोलताना बाळासाहेब मोहारे व दादासाहेब साबळे यांचे तोंड भरून कौतुक केले. बोलताना विखे पाटील म्हणाले,
माझ्या मित्र बाळासाहेब मोहारेंनी खरं या नवीन संकल्पनेतून कृषी पर्यटनाला सुरुवात केली. जेव्हा सुरुवात केली तेव्हा उद्घाटन खासदार असताना माझ्या हस्ते चालू होतं आणि आज त्यांनी त्याच्यामध्ये वाढ केली, स्विमिंग पूल केलं. हे एक आदर्श आहे. हा युवक एक आदर्श आहे श्रीगोंदा तालुक्याच्या प्रत्येक युवकासाठी, नगर जिल्ह्याच्या युवकासाठी, की एक सर्वसामान्य घरातला मुलगा सौकौशल्याने रोजगारच्या भानगडीत न पडता स्वयंरोजगार कसा निर्मित करू शकतो आणि आपल्या कुटुंबाला आधार देऊ शकतो, हे जर पाहायचं असेल तर या ठिकाणी येऊन लोकांनी पाहावं. त्याला जे यश मिळतंय ते पाहून मला आनंद वाटतो आणि त्याला मी सल्लाही देतो की राजकारणात पडू नको बाबा, हा व्यवसाय चालू ठेव, राजकारणाच्या भानगडीत पडू नको, त्याच्यात काय राहिलेलं नाही.
वॉटर पार्कचे उद्घाटन प्रसंगी श्रीगोंदा तालुक्यातील अनेक मान्यवर मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होती. वॉटर पार्क सर्वांसाठी खुले झालेले असल्यानं त्याचा आनंद घेण्यासाठी येण्याचे आवाहन यावेळेस व्यवस्थापकांनी केले आहे. कार्यक्रम प्रसंगी उपस्थितांचे स्वागत वसंतराव मोहारे यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बाळासाहेब साबळे यांनी केले. अंत्यशेवटी आभार दादासाहेब साबळे यांनी मानले. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.